नमस्कार, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. मी प्रशांत पाटील, I T C मार्सचा प्रतिनिधी. आज आपण नंदुरबार जिल्ह्यातील पाचोराबारी या गावात अंबालाल पटेल यांच्या शेतात ऊस पिकाची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. ऊस पिकाची वाढ चांगली झालेली आपल्याला दिसून येत आहे. मात्र ऊस पिकामध्ये फुटव्यांची संख्या कमी दिसून येत आहे. फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी जिब्रॅलिक ॲसिड शून्य पॉईंट वन टक्के जी आर एकरी दहा किलो वापर करावा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I T C mass app download करा व I T C मास नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.